शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
सामने सामने.
पोलीस स्टेशनला नेऊन सर्व
काय बोलतो?
वहिनी म्हणजे त्यांनी तिकडं नेले की कुठं गायब केले की म्हणून रडायले.
हम्म हम्म नाही, तू शोध घेऊ ना व्यवस्थित. तुम्हाला कुठं मेसेज काय नंबर टाकणार?
या पोराला तर मारलं साहेब, ते पोरगं बी पत्ता नाही.
कुणाला
आता काय करू मी? याला याला लईच मारलं,
कुणाला मारलं?
याला लयच मारलंय.
काय बोलतो?
पुरं मार तिसरी आणली, पुरं लय मारलेलं याला.
पंधरा वीस जण मारले पोलिसांनी.
तीस काळा गुंडू
हा.
याला तर याला मारलं, पण त्या पोराला गायब केलं.
केले.
काय लोकांचे आमचे संबंध असे करायला लागले, लहान लहान लेकर आमचे नुसते रडायला लागले.
हे बघा, लाईट करायला लय मारलं साहेब, सगळ्याला मारलं, मुलीला नेलं, सगळ्याला नेलं आमच्या.
बोल. हो.
हे बघा, इथं बघा, इकडे बघा, बॅटरी लावा इकडे सर्व.
ये
दगडानं मारले ते बघा,
एका पोराचा जीव
दगडाने मारलं का?
दगडानं लाठीनं.
गेलाय,
हे एकटंच भेटलं होतं, आम्ही सगळे
साहेब,
साहेब, आमच्या जवान मुलीला नेलं.
पडले. भेटलं त्यांचं पण मुलगी गेलेली आहे.
काय करा, माझी मुलगी अठरा वर्षाची आहे, तिला पण नेलं. काय नाही, आम्ही उभे होतो बाबासाहेबाचे फोटो घेऊन. लेकराला पण जवान जवान मुलीला नेलं. काय करावं आम्ही सांगा आता.
नाही, मी जातो, बोलतो.
लेकराला मुलीला सोडा ना, आम्हाला तरी नेऊन टाका बाबा.
बोलतो बोलतो मी.
आमचे एक एक वर्षाची पोरी आहेत, लहान लहान पोर आहेत माझे तर.
एक माझ्या पुतणी एक वर्षाची मुलगी आहे, तिला पण नेलं.
हम्म
लेकरू येत आहे लढायला, तिच्याला पण नेलं ना.
हम्म
हो,
तिच्या बहिणीला, दोन चार बाळाला, मीनाबाईला चार पाच.
पोरीच्या औषधामध्ये पोरीला झोपके येतात. एक वर्षाची झाली की
माझी मुलीला आहे
बर, तुमच्या मुलीचं नाव काय?
पोरीला झोपके येतात.
ते घेऊन गेले त्याला.
औषधं घ्यायचं तर मला जाऊ दे बोलले तर नाही जाऊ.
नेहा आहे माझ्या मुलीचं नाव,
आडनाव नेहा काय?
नेहा गजानन थोरात.
अं, गायकवाड कुठे आहेत? गायकवाड साहेब, नेहा गजानन थोरात. दुसरे कोण आहे आणखी?
दीक्षा कांबळे माझी मुलगी आहे अठरा वर्षाची.
दीक्षा कांबळे नाव ना तुमचं? दीक्षा.
साहेब, आमच्या लेकराला पण नेलं, आमचं काही नाही.
पप्पू वाघमारे पण आहे, ते पण गेले. ते- ते आमच्या पाशी पाहुणा आलं होतं, त्याला पण ओढून नेले.
नाही,
माझ्या पोरीची तब्येत बरं नव्हतं, ते भेटायला आले होते.
चला पोलीस स्टेशनला पहिले आम्हाला जाऊन येऊ दे. आणि ए, तू मला नंबर तुझा टेक्स्ट मेसेज कर.
माझी माझ्या मुलीला हार्ट अटॅक येते बरं, तिला झटका पण येते हो.
हा, टेक्स्ट मेसेज तुझा नंबर मला मला तुझं नाव टेक्स्ट मेसेज लिहून पाठव.
ती काय भरते मुलगी माझी, म्हणून मी सकाळपासून कंबर बसल्यासारखी झाली.
ठीक आहे.
एक एक वर्षाचं तर लेकरं घेऊन आम्ही
नाही ताई, तुम्ही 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 काय काळजी करू नका, आपण करू प्रयत्न.
काय साहेब, आमच्यावर लय हल्ले झालाय.
तुम्ही रडू नका, ऐका माझं, तुम्ही रडू नका, आपण करू प्रयत्न. आणि चला पोलीस स्टेशन.
सकाळपासून साहेब लेकराला नेऊन टाकलं, माझा जीव राहते का साहेब?
तुझं नाव पाटील. तुम्ही तुम्ही ताई, तुम्ही अजिबात रडू नका, तुम्ही काळजी करू नका.
तुम्ही सांग.
ऐका, तुम्ही शांत शांत बसा, तुम्ही शांत बसा.
सगळे लेकरं दिसायले साहेब, माझी मुलगी दिसायला मला सकाळपासून.
नाही ना ताई.
इथे आपण तो शोध घेऊन टाकू. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही तुम्ही ताई तुम्ही शांत शांत बसा, शांत.
माझे काय नाही, मी आता मरायला तयार आहे. म्हातार लेकरच भुक्याचे माझे.
नाही नाही नाही, तुम्ही नका काळजी करू. हो, जरा यांची काळजी घ्या आणि पहिले आपण पोलीस स्टेशनला जाऊन येऊ. चला ताई, तुम्ही जरा शांत हो, त्यांना बस बसा इथं. ताई, तुम्ही शांत बसा, शांत बसा. तुम्ही ताई शांत बसा, शांत बसा, बसा बसा, काय काळजी करू नका.
सकाळपासून म्हातार माझी आमची सकाळपासून एक
मी माझा नंबर माझा नंबर त्याच्याकडे दिलेला आहे पुराकडे.
केलं तर त्याच्या समोर आम्ही नेलं म्हणून बोलत होतो का असं तिथूनच केलं.
नाही नाही, तुम्ही काळजी करू नका. जयभीम नगर पवई येथील गोरगरिबांच्या झोपड्या हिरानंदानीच्या सांगण्यावरून मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तोडण्याचं काम केलं. भर पावसामध्ये आता यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय. आता ही गोरगरीब लोक जातील कुठं? खऱ्या अर्थानं इथले प्रशासक प्रशासकीय अधिकारी हिरानंदानी सारख्या बिल्डरची दलाली करतात, ती शासनाचं काम करतात. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि स्वतःचं घर वाचवण्यासाठी, स्वतःचा निवारा वाचवण्यासाठी इथल्या गरिबाच्या मुलांनी लढा दिला, संघर्ष केला, म्हणून त्यांच्यावरती खोट्या केसेस दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासन व्यवस्थेचा सुद्धा मी जाहीर शब्दात निषेध करतो. शासनाने याची योग्य ती दखल घ्यावी, नाहीतर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीतला आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळ याच्यावरती आवाज उठवल्याशिवाय शांत बसणार नाही. मी पुन्हा एकदा मुंबई महापालिकेचा आणि पोलीस प्रशासनाचा जाहीर शब्दात धिक्कार आणि निषेध करतो. हिरानंदानी बिल्डरचे हे सगळे भडवे आणि दलाल आहेत.